परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 10 ऑक्टोबर. कर्म कसे करावे? देह मन बुद्धीकडून कर्म होत आहेत, पण त्याचा लेप मात्र लागत नाही. याला नैष्कर्म्य आत्मदशा असे म्हणतात. ही नैष्कर्म दशा कर्म करणे आणि कर्म न करणे याच्याशी संबंधित नाही. कर्त्याची जी आंतरिक स्थिती आहे त्या स्थितीशी याचा संबंध आहे. म्हणून अशी स्थिती प्राप्त झालेला कर्तासुद्धा प्रत्यक्षात सर्व कर्मे करतो. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नाकळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. नैष्कर्म दशेच्या आड कर्मबंध ही गोष्ट येते. कर्माचे असे कोणते बंधन पडते? यावर Dnyaneshwar maharaj म्हणतात, कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहींचे नाव बंधू कर्माचा की. कर्म नेमके ज्या गोष्टींनी बांधते, बद्ध करते, ती गोष्ट म्हणजे कर्तृत्वाचा मद आणि कर्मफळाचा आस्वाद. मद याचा अर्थ उन्माद. या शब्दाचा प्रत्येक वेळी एकदम टोकाचा अर्थ घेण्याची आवश्यकता नाही. जो भेटेल त्याच्याजवळ स्वतःच्या कर्माचे स्वतःच्याच मुखाने एकसारखे कौतुक करणे म्हणजे मद. त्याचे हे असे बोलणे, दाखवणे कदाचित अवाजवी, अवास्तव असे नसेलही, तरीसुद्धा त्यातून आपल्या कर्तृत्वाचा अभिमान, अहंकार नकळत प्रगट होत असतो. उदाहरणार्थ, मला असेच चालते, असे नाही चालत, किंवा माझे काम कसे अगदी पद्धतशीर आणि बिनचूक असते वगैरे. अशा बोलण्यामागे प्रामुख्याने मी म्हणजे देह, मन, बुद्धी असा भाव दडलेला असतो. कर्तृत्वाचा मद हा देह, मन, बुद्धीचीच स्तुती करण्यात मग्न असतो. या मदामुळे देहबुद्धी वाढते, म्हणून बंध. कर्मफळाचा आस्वाद ही एक स्वतंत्र गोष्ट आहे. मी जर कर्म केले असेल तर त्याचे काही एक फळ मला मिळणार आहे. इतकेच नाही तर ते मला मिळायलाच पाहिजे आणि अशा प्रकारे मिळालेल्या फळाचा आस्वाद घेणे, उपभोग घेणे यात काय चूक आहे?
सगळे जग अशा रीतीनेच चाललेले आहे. यावर भगवंत मात्र म्हणतात की कर्मफळाच्या आस्वादाने कर्मबंध निर्माण होतो. कर्मफळाचा आस्वाद घेतला आणि गोष्ट संपली इतका मर्यादित असा हा विषय राहत नाही, तर हा आस्वाद पुन्हा पुन्हा मिळावा अशी वृत्ती निर्माण होते. हा आस्वाद इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरणाने अनुभवला जातो. त्याचे वारंवार चिंतन घडते. त्यामुळे चित्तावर, अंतःकरणावर या विषयाचे संस्कार पक्के होत जातात. पर्यायाने देहबुद्धी वाढीला लागते. ज्यातून सुख मिळते साहजिकच त्याद्वारे सुख घेण्याची आपली प्रवृत्ती असते. स्वामी माधवनाथ म्हणायचे, एखादा खूप चांगला पदार्थ आहे, आवडणाराही आहे, तर तो थोडा खायचा. विषय सुखामुळे जी स्वादवृत्ती निर्माण होते ती टाळून तो विषय भोगण्याचा प्रयत्न करायचा. मग तो कोणत्याही इंद्रियाचा विषय असो. जर सावधानता असेल तर कर्मफळाच्या आस्वादातून प्राप्त होणारे सुख अथवा दुःख व त्यापासून वाढणारी स्पृहा किंवा होणारे आघात रोखता येणे शक्य आहे. याचा अभ्यास करणे म्हणजे आस्वाद वृत्तीने राहणे. जीवनात परमार्थ आपल्या अंगी मुरावा असे वाटत असेल तर आपल्या रोजच्या जीवनात अशा प्रकारचे प्रयोग लाभदायक ठरतील. परिणामतः आपल्या हातून घडणारी कर्मे आद्य शंकराचार्य वर्णन करतात त्याप्रमाणे त्यक्त्वा ममाहमिति बंध करे पदे द्वे, मी आणि माझे टाकून परमेश्वराला अर्पित अशा भावनेने होतील. मग अशा कर्मांचा बंध राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.